हे बघा, अरे 8 वाजायला आलं, आता येतो इथं वाड्यात. लक्ष्मी 8 वाजायला आलंय. तो बघ, तो बघ. ए कुठे गेला तास? ए डकलू इकडे, असं डोळं दिसत आहेत तेवढे. इकडे चल. हे बघ, तू मोठी आहेस ना, मैं आणायची नाही टायमावर. निवांत आली एकदम ती. काय रे परत मारतोयस? ए सारे डपलू कसऱ्या, एवढा उशीर आहे थांबतात तू बाहेर. लक्ष्मा तू पण अशी करतेस?
तुम्हाला आणायला आला नाही तिकडे, मला साप पायात लडबाडतात नाही त्या दोघी कुठेच पांड्या.
हा हे बघ इथे, हा बघ बारका.
थांब दारू उघडून ते कसरे.
जा जा वाड्यात,
चला
चला एक साले चल.
ये ये
माझ्या बरं परत घाबरतोय, तुला धरलं नाही तर कुत्र्यान मला किवर नाही पडला ना?
ये. आम्ही हाव कशाला त्याला करता बरी.
हा इथं कुत्र्यान धरला नाही तर बघ लाल लाल झालं.
हालत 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 आमचा हालत आमचा आलाय तुझा बाबू, तुझा बाबू आलाय
चल जा, आता 8 वाजा आलं. जा
आलाय. आणि त्या पांड्या कुठे दोघी जणी कुठून आल्या त्या? तू आलीच नाही. ये ते पण कुठेतरी
जा चल, ते बघून येऊ खाल ना.
ये लोक येतील ते. ये हिला येऊ दे
एवढा उशीर आहे, चल. रवत लावलं नाही, चल रवत लावलं नाही.
कुठे तुझी ते. चल रोज कराय वाड्यात चल. मरती
हुल सक्षमनी पण नाचवला ना पालखी.
वर गेला मंदिरात 12 झाला वरांचा जीव तर मारतो नाही तर काय, जाऊ दे.
मग काय छ्या.
माझ्या बॅटरीला उजेडणार बाबू. मी दूर नेहमी तुला मग हालत घेऊन येता लावाया.
लक्ष्मा हे बुरगा, ही बुरगी आहे, तो दूध पितोय तो.
दाट
आणि हा बारका बसला इथे. हे अरे डडलू
मध्ये घुस मध्ये घुस मध्ये घुस इकडा.
सावकाश.
चल
हे ही गाय.
होता इकडं.
लक्ष्मा सगळ्यांनी रवत लावली नाही, पोटभर खाल्ली दिवसभर. त्याचं पोट बघ दूध पी, एवढं पोट फुगलंय ते दूध पितोय. हा बघ.